त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पीसी मागितली होती त्या पीसी मध्ये मेहरबान कोर्टाने बारा मार्च पर्यंत त्याला पीसी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झालं? युक्तिवाद काय झालं?
युक्तिवाद काय केलं तुम्ही?
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद
त्या आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत.
केला?
याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्या
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी माझी सर, सरकारी वकिलांनी काय
सरकारी सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं त्यामध्ये.
मग काय झालं? मग कोर्टाने काय केलं?
मग तुम मग पोलिसांचं काय म्हणणं होतं? तुमचं काय म्हणणं आहे आता? बारा दिवसाची पोलीस
आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे, त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
पोलिसांनी पोलिसांनी संपूर्ण
नाही, तो अजूनही सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके, आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं? काय युक्तिवाद समोर आला या संपूर्ण?
न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने बारा जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहेत.
आयोने काय जप्त केलं? आयोचं काय म्हणणं होतं?
आयो आयोने अजून जप्त केलेलं नाहीये, आयोला जप्त करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहे.
तर तुमचं जर म्हणणं आहे की संमतीने झालंय तर आरोपी हा पळून का गेला? तो तीन दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्याने जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
तुम्ही तुम्हीच म्हणताय संमतीने झालंय, आता तुम्हीच म्हणताय.
तक्रार का केली मग पीडितीने?
हो, मग कारण त्यानंतर आपणच आपणच मीडियाने आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. चला,
गंभीर गंभीर सर, गंभीर प्रकार कसला? गंभीर नेमका प्रकार काय होता?
पीडितेने काय तक्रार केली?
कारण तो
मीडियाने केला, मीडियाने त्याला गंभीर केलंय.
नाही, पीडितेने पीडितेने काय तक्रार दाखल केली होती?
तो तो मीडियाच्या भीतीने पळून गेला की काय?